नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे सहाशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे आठशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला आज दर आहे चौवेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे सतराशे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास अकोल्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे पंचवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. वाशिममध्येही सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव आज चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.